गावं ओलांडतोय, शहरं मागं पडतात आहे. नमस्कार, मी विश्वजित आणि तुम्हाला माहिती की न्यूज अनकटची टीम आवाज जनतेच्या या माध्यमातून आम्ही पुणे जिल्ह्याचा दौरा करतोय, जेणेकरून नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत त्यांचा आम्ही पूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. तिथल्या लोकांच्या समस्या काय आहेत, लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांचं म्हणणं काय आहे, लोकांचे मुद्दे काय आहेत, या साऱ्या गोष्टींचा आढावा घेतो. त्यासोबतच उमेदवारांच्या काय विकासाचं मॉडेल आहे, त्यांची धोरणं काय आहेत, याचा देखील आम्ही आढावा घेतो आणि तो न्यूज अनकटच्या माध्यमातून आम्ही आवाज जनतेचा हा आवाज जनतेचा आवाज आम्ही महाराष्ट्रभर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच पार्श्वभूमीवर आता आम्ही आलेलो आहोत शिरूर नगर परिषदेत. शिरूर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि शिरूरमध्ये काय परिस्थिती आहे, काय वातावरण आहे, एकंदरीतच या साऱ्या गोष्टींचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी बघूयात आता जरा शिरूरचा फेरफटका मारूयात आणि जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत, लोकांच्या भावना काय आहेत आणि लोकांच्या आगामी उमेदवारांकडून, नगरसेवकांकडून काय अपेक्षा आहेत या जाणून घेऊयात. चला तर मग जाणून घेऊयात. म्हणजे 5 वर्ष कालावधी उलटून गेलाय, प्रशासन होतं, आता 10 वर्षांनी तसं पाहिलं तर इलेक्शन होतं, ते कसं वातावरण आहे?
हो, उलटून प्रशासन होतं नंतर. हा, हो हो, बरोबर, नक्की नक्की. चांगलं आहे, उत्साह आहे. सगळ्या पक्षांचे उमेदवार आहेत आता. पहिला आघाडी असायची तर एक कलमी कार्यक्रम असायचा त्यांचा, त्यांचे त्यांचेच असायचे. तर तो विषय निघून गेलेला आहे गावातून आता. त्याच्यामुळे सगळे जे राबणारे कार्यकर्ते असतात त्यांच्यात उत्साह आहे, युवकांमध्ये उत्साह आहे, यंग सर्कल जास्त आहे आता फार. म्हणजे आता सांगायचं तात्पर्य तर मुख्यमंत्र्यांच्या पक्षापासून तर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे सुद्धा पॅनल पडले तिथं तसे.
बर, म्हणजे महायुतीत लढत आहे सगळ्या पक्षांमध्ये, घटक पक्षांमध्ये.
हो हो हो, नक्की नक्की नक्की. शरदचंद्र पवार साहेबांचा सुद्धा पक्ष याच्यात आहे आता.
बर,
म्हणजे जे पडलेले आमदार आहेत त्यांना कुणीतरी 4-5 जणांनी सांगून त्यांनी त्यांचा पॅनल उभा केलेला आहे आता.
हां, पॅनल उभा आहे.
हो, त्यांनी काही एवढे पाय नव्हते धरले आधी, पण नंतर बाकीच्यांनी आता ते त्यांचे कार्यकर्ते असतात ना, त्यांनाही जपावं लागतात.
फक्त त्या आघाडीचे अध्यक्ष प्रकाश शेठ यांच्यामार्फत तर नाही ना जाऊन जमत त्यांच्या निर्णयाला. त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा ते त्यांचेसुद्धा कार्यकर्ते काही गोळा करून त्यांनाही चांगले उमेदवार भेटलेले आहेत तसे.
म्हणजे उमेदवार तुल्यबळ आहेत सगळीकडे.
हो हो, सगळीकडं ज्यांनी त्या नगरीचे नगराध्यक्षपद भोगलेले आहे, दोन दोन वेळा उपनगराध्यक्षपद भोगलेलं आहे आणि सगळ्यांना राजकीय वारसा असलेलेच हे हो मैदानात उतरलेत.
मैदानात उतरले.
म्हणजे फार शिंदेच्या गटातले सुद्धा माजी नगरसेविका आहेत. हो, ज्यांनी मोदी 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 केलं, आम्ही पार म्हणजे त्यांचे आता ते सत्ता आल्यानंतरचे मोदी मोदी म्हणणारे होते, ते काही जण दुसऱ्या पक्षाकडनं घेतलेली आहे, काहींनी तुतारी घेतलेली आहे, समजा काय केले. पण मला याच्यात एकच सांगायचं की ते आझादीने बाहेर पडले ना, त्यांना हे बघ, कुठल्याही कार्यकर्त्याला गावातला असो गल्ली बोळातला असो, त्याला एक त्या पद्धतीने ते मिरवणं हे मिरवणं एक अपेक्षित असतं आजकाल. तर ते मिरवत आहेत, त्यांचा त्यांचा आनंद उत्सव साजरा करतात. लगोलग कुणी मिटिंग लावली लगेच जात, लगेच हे करा, त्यांच्यानुसार अजेंड्यानुसार चाला, असं काही नाही. जो तो ज्याच्यापर्यंत आनंदाने सगळीकडे फिरतोय, आनंदाने ह्या इथं सगळेजण एकत्र येतात, सगळ्या याचे म्हणजे सगळ्या पक्षाचे, सगळ्या पक्षाचे, कारण ते जुने जोडीदार आहेत ना, ते ज्या पक्षात होते एक इकडे गेलाय, एक तिकडे गेलाय, असं झालेलं आहे, बाकी काही नाही.
मला हेच विचारायचं आहे. बरं, मला हेच विचारायचं की आपण पाहतो की नगर परिषद असेल किंवा गावकीच्या ज्या इलेक्शन लागतात त्यावेळेस गावचं वातावरण खराब होतं, एकमेकांमध्ये भांडणं लागतात.
हो हो, इथं नाही आमच्या गावात ती परंपरा, ना मुस्लिम ना हिंदू कधी हे कधीच नाही, आणि ते होणारही नाही इथून पुढं. कारण इथं आदरणीय शहीद खान हाशम खान पठाण यांनी नेतृत्व केलेलं हे गाव आहे, किसनदास बर्मेच्यांनी हे नेतृत्व केलेलं गाव आहे की ज्यांनी काही संस्था उभ्या केल्या. आज त्यांची काही किसनदास बर्मेच्यांचं नाव झाकलं जातं यात. त्यांनी विद्याधाम शाळासारखे असन, मार्केट कमिटीचे चेअरमन होते, ठराविक प्रस्थापित त्यांना झाकून टाकतात, पण त्यांच्याही सुनाला न्याय भेटला होता. त्या प्रथम महिला नागरिक इथल्या महिला नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत. प्रस्थापित वाईट आहेत. आमच्या इथं जे पक्ष चालवणारे जे आहेत कार्यकर्ते सगळे चांगले आहेत, सगळे पोट तिडकीने राबलेले सगळ्यांसाठी. त्यांना न्याय नव्हता भेटत, त्यांना ह्या पक्षामार्फत न्याय भेटलाय, उमेदवाऱ्या भेटल्यात, यात मी आनंद मानतो. आता प्रस्थापिताचे इथं ठराविक जणच, तेच घरं तेच ते.
प्रस्थापितांविरुद्ध नाराजीचा सूर उमटल्याचं शिरूरमध्ये आपण पाहतोय.
हो, प्रस्थापितांच्या विरुद्ध नाराज.
बघूयात अजून वातावरण कसं तापलंय, कसं रंगतंय, प्रचार कसा सुरू आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. शिरूरचा एक राजकीय आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करतो, यासोबतच नागरिकांच्या समस्या काय आहेत या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत.
आणि आजही शहीद भाईंचा फोटो लावूनच सगळ्या पॅनलनी हे केलेलं आहे.
त्यांच्याविषयी सांगा ना.
त्यांनी गोरगरिबांची कामं केली, ह्या लोकांना छत दिलं, हुडकोसारखं छत आणलं त्यांनी, 365 घराची योजना दिली.
365 घराची योजना जोक नाही कुणी करून त्याच्यानंतर असं ठोस काम दाखवा पुढच्या नगरपालिकांनी आणलेलं गरिबांसाठी. जो वेगळ्या पद्धतीने निधी येतो वर्षानुवर्ष पडतो तो यांनी परत पाठवलेला आहे. आदरणीय बाबूराव पाचरणे अंडरग्राऊंड ही योजना आणली होती, जे आज लाईट विद्युतची आपल्याला हे होती ती आणली होती, ती यांनी नेली परत पाठवली, तर त्यांचं नाव नको पुढे यायला म्हणून हे काय सांगतात. वा गोरगरिबांची बाळंतणं व्हायची तो दवाखाना बंद पाडला, लोकसंख्या दाखवलीच नाही तेवढी. 50,000च्या पुढे जर लोकसंख्या दाखवली तर हे होतं. यांचे काही आरक्षण आणि काही फुकटच्या जागा लाटलेल्या, 10 रुपये तिथं हॉस्पिटलमध्ये इलाज होईन तर तो झाला नाही त्यांना, ते त्यांचं हॉस्पिटल स्वतःच्या ताब्यात नाही ठेवता आलं. त्यांची दुसरी जी आई आहे तिच्या ताब्यात दिलेलं आहे ते, त्याला झेंडावंदनला पण येऊन नाही देत तिथं.
शिरूरमध्ये आता पहिल्यांदा पक्ष पातळीवर निवडणूक होत आहे.
मला तुमचं नाव सांगा ना.
परेश सुराणा. तर संमिश्र वातावरण आहे, पहिल्यांदा पक्ष पातळीवर निवडणूक होत आहे. सगळेजण वैयक्तिक आपले आपले आता जे काय आहे ते आजमावतात आहे.
सगळेच मैदानात उतरले,
सगळे सगळे तिन्ही चारही पक्ष मैदानात उतरले, ऑलमोस्ट सगळेच पक्ष उतरलेले आहेत.
सगळे पक्ष, म्हणजे महायुतीतील पक्ष असू द्या किंवा महाविकास आघाडी असू द्या, सगळे घटक पक्ष एकमेकांविरोधात उभे आहेत.
सगळे कोण एक एक संघ आहे, कोण एकमेकांच्या विरोधात आहे.
हां, प्रचार कसा सुरू आहे आता?
सगळ्यांचा वैयक्तिक आपला आपला प्रचार आहे, सगळे पक्ष पातळीवर पक्षाचा पण प्रचार जोरात चालू आहे.
प्रचार आता आम्ही स्वतः जनतेपाशी गेलो तर जे आपले आता म्हणजे वयस्कर वयस्कर वेळ हे ते आज स्वतः सांगतात, दादा तुम्ही आमच्यासाठी आलात, त्यांना माहिती असतं दादा आलेले, सगळं सगळं समजतं, एवढं सांगू शकतो.
हां, फोटो व्हिडिओ काढतात. हां हां, ते
आणि नक्कीच 3 तारखेला आमचा विजय दिसणार तुम्हाला.
व्हिडिओत असताना तुम्ही दाखवता का की आम्ही आलोय गेलोय, यांच्याशी संवाद साधलाय, लोक काय मानतात?
सगळं सगळं लोक काय मानतात हे सगळं माहिती जनतेला सांगायची गरज पडत नाही. नितीन दादा आले की त्यांना लगेच कळतं, त्यांचा चेहराच लगेच खुलतो.
आता इंस्टाग्राम पेजेस नवीन चालू केलेत का जुनेच आहे?
नाही नाही, जुनीचे.
शिरूर नगरपालिकेचा इतिहास पाहिला तर शिरूर नगरपालिका ही सर्वात जुनी नगरपालिका आहे. शिरूर नगरपालिकेमध्ये स्वर्गीय रसिक सेठ धारीवाल हे 22 वर्ष नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कामकाज केलं होतं. शिरूर शहरामध्ये पक्षीय राजकारण कधी झालं नव्हतं. त्या रसिक सेठ धारीवाल यांच्यानंतर त्यांचा मुलगा प्रकाश सेठ धारीवाल यांनी शिरूर शहरावर आपली वर्चस्व आणि आपली सत्ता 2007पासून कायम ठेवली होती. परंतु आता ते राजकारणात या निवडणुकीच्या रणधुमाळीत नाही आहेत, त्यामुळं पक्षावर निवडणूक, पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होत आहे. त्यामुळे ही निवडणूक महायुती विरुद्ध महायुती, महाविकास आघाडी अशीच होणार आहे.
अशी होणार.
उमेदवार द्यावे लागले आणि हे चेहरे जे आहेत, हे भाजपचा चेहरा राष्ट्रवादीत, राष्ट्रवादी चेहरा तुतारीकडे असा सगळा गोंधळ झालेला आहे. आमचे पण उमेदवार म्हणून आम्ही यांना प्रोत्साहित प्रमोट केलं होतं, त्यांना शब्दही दिला होता, पण ऐनवेळेला त्यांचाही पत्ता कट केला. अशा प्रकारे बऱ्याच इथं राजकीय उलथापालथी झाल्यात आणि ह्या उलथापालथी आता 2 तारखेला निवडणुकीमध्ये मतदानामध्ये कळणारच तर काय नेमकं. आणि पक्षचिन्ह जे आहेत ह्या पक्षचिन्हावर ह्या चाललेल्या आहेत, नाहीतर आतापर्यंत पॅनल पडायचे, 2 पॅनल पडायचे, आता चौरंगी पंचरंगी लढती इथपर्यंत मजल गेलेली आहे शिरूरची.
हो, मी उमेदवारी अर्ज भरला होता.
पण सर्वच राजकीय पक्षाने काय टोलाटोली केली आम्हाला उमेदवारीला, त्यामुळं मी उमेदवारी अर्ज मागे घेतला. थोडक्यात तुम्हाला नगर परिषदेची मी एक पार्श्वभूमी सांगतो. शिरूर शहरावर रसिक भाऊ धारीवाल आणि शहीदभाई पठाण यांचे कायम सत्ता राहिलेली आहे. जातीय सलोखा कायम ठेवण्यात या दोघांचा सिंहाचा वाटा आहे. आणि 2007पासून प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश धारीवाल यांची सत्ता आहे. मात्र त्यांनी या निवडणुकीत माघार घेतल्याने एकच राजकीय भूकंप म्हणता येईल असं झाला आणि जे त्यांचे समर्थक होते त्यांनी सर्व पक्षांकडे धाव घेतली आणि ऐनवेळेस सर्व पक्ष, 6 पक्ष या ठिकाणी निवडणुकीसाठी तयार झाले. मात्र अनेक जणांनी ह्या पक्षातून त्या पक्षात उडी घेतली, त्या पक्षातून त्या पक्षात उडी घेतली, त्यामुळे राजकीय गोंधळ झाला. आणि आत्तापर्यंत नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीने कायम उमेदवार दिलेला आहे. फक्त खाली भारतीय जनता पार्टीने सुद्धा नगरसेवक पदासाठी उमेदवार दिले होते, पण यावेळेस सर्वच पक्ष उतरलेले, त्यामुळं आजची परिस्थिती अशी की राजकीय गोंधळाची आहे. आणि दुसरी गोष्ट की आता परिस्थिती अशी आहे की आता निवडणुकीला 8 दिवस राहिले, पण या ठिकाणी शिरूर शहराचा इतिहास पाहता या ठिकाणी म्हणजे काय म्हणतात क्रॉस वोटिंग होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे व्यक्ती पाहून मतदान होणार आणि पक्ष जरी असले तरी समजा एखाद्या पक्षाचा व्यक्ती जर आवडत नसेल तर दुसरा व्यक्ती चांगला असेल तर त्याला मतदान होण्याची दाट शक्यता आहे. क्रॉस वोटिंगमुळं निकाल हा खाली नगरसेवक पदाचा एक वेगळा येऊ शकतो.
मान्य प्रकाश भाऊ धारीवाल हे या निवडणुकीमध्ये नसल्यामुळं अनेकांची इच्छुकांची गोची झाली होती आणि ते सगळे सैरभैर झाले की कोणते तरी एक गॉडफादर नसल्यामुळं हे सगळे बेचैन झाले. आणि जो तो म्हणजे ज्यांनी पक्षासाठी 15-15 वर्षे घालवले त्यांना सुद्धा उमेदवारी मिळाली नाही. आणि त्याच्यामुळं काहींनी जे कट्टर होते ते कट्टर दुसऱ्या पक्षात गेले. मग त्याच्यामुळं काय झालं, संभ्रमाचं वातावरण झालं. म्हणजे मतदारसुद्धा आत्ता संभ्रमात आहे की हा माणूस राष्ट्रवादीचा होता, गळ्यात भाजपचं घातले त्यांनी आता, कारण की मतदार संभ्रमात आहे की आता नेमकं कुणाला मतदान करायचं. जरी आपण म्हणत असले पक्षीय निवडणुका लढत आहेत किंवा लढत होत आहे, तर ह्या पक्षीय नाही, हे व्यक्तीच्या निवडणूक आहे.
व्यक्तीनुसार.
फक्त त्यांनी गमचे वेगवेगळे घातले पक्षाचे, तर निवडणूक व्यक्तीचीच आहे. आता हे जे निवडणूक होणार आहे फक्त व्यक्तीवर, आणि हे निवडणूक तीन गोष्टीवर होणार आहे. म्हणजे MRI म्हणजे मनी, R म्हणजे रिलेशन आणि I म्हणजे तुमची इमेज. ह्या तीन गोष्टीवर ही शिरूर शहराची निवडणूक होणार आहे.
आणि आज जर परिस्थिती पाहिली तर पक्षांचं जे बलाबल आहे आणि जे प्रत्येक पक्षाने उमेदवारीसाठी केलेली दावेदारी आणि प्रत्येक पक्षांचं झालेली ही मिसळ शिरूरच्या विकासाला कुठंतरी खीळ बसण्यासाठी हा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो येणाऱ्या काळामध्ये. कारण प्रकाश धाडीवाल असं व्यक्तिमत्व होतं की ज्या व्यक्तिमत्वाने वेळप्रसंगी शासनाचा निधी नाही आला तरी ते जागतिक दर्जाचे उद्योगपती असल्याकारणाने स्वतःचा या निधी या शिरूरच्या विकास कामासाठी वापरत होते. आणि दुसरी गोष्ट अशी का माजी आमदार जे आहेत अशोक पवार त्यांनी विकास कामाचा खूप मोठा पायंडा या शिरूर शहराला पाडलेला आहे किंवा विकास कामाची गंगा खूप उंचावर नेऊन ठेवली आणि त्याही तुलनेमध्ये आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून विद्यमान आमदार माऊली कटके यांनीसुद्धा एक वर्षामध्ये 40 कोटी रुपयाचा शिरूर विकास साठी निधी आणलेला आहे. आणि ज्यावेळेस या प्रश्नांचे एकमेकांसमोर प्रश्न उत्तर होतात तो एकमेकावर आरोप करताय, पण ते राजकीय आरोप जिथले तिथं ठीक आहे, परंतु शिरूर शहरातील नागरिकांच्या मेन समस्या काय आहेत? आज पुण्यासारख्या शहरामध्ये जर शिक्षणाच्या दृष्टीने पाहिलं तर अग्रेसर आहे आणि त्याच पुण्यामध्ये हे शिरूर येतं. तर शिरूरमध्ये सुद्धा लोकांना वाटतं का पुण्यासारखं आपल्याला स्वच्छ पाणी मिळावं, ट्रॅफिकची समस्या असेल ती कुठंतरी कमी व्हावी, महिलांवर होणारे अत्याचार असतील, अन्याय असतील त्याला कुठंतरी कायद्याची थोडा धाक असावं, अशा पद्धतीचं जनतेमधून मागणी होती. आणि ह्या मागणीला येणाऱ्या काळामध्ये हे पक्षांचं जे राजकारण आहे किंवा जे काही निवडणुकीचं वातावरण आहे त्याच्यामधून कुठंतरी जनतेला एक सुखाचा असा एक धक्का बसावा किंवा ते सुख मिळावं, विकास कामाचा अजेंडा पुढं असंच चालू राहावं, अशी जनतेच्या मनातली इच्छा आहे.
प्रचार डोर टू डोर चालू आहे आणि जनतेचा प्रतिसाद अतिशय सकारात्मक आणि उत्साह आहे जनतेमध्ये, कारण की पहिल्यांदा पक्षाच्या चिन्हावरती या ठिकाणी निवडणुका होत आहेत आणि इथून पाठीमागच्या काळामध्ये मग त्याच्यामध्ये रसिक भाऊ असतील, शहीदभाई असतील किंवा स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असतील ना, त्याच्यानंतरच्या काळामध्ये प्रकाश शेठ धारीवाल असतील, यांनी या शिरूर शहराची एक चांगल्या पद्धतीने रचनात्मक आणि सुसंस्कृत अशा पद्धतीने रचना करून आणि ह्या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन या शहरामध्ये कायम शांतता कशी राहील आणि या शिरूर शहराचा विकास कशा चांगल्या पद्धतीने होईल याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि आता आपण पाहतोय की झालेल्या निवडणुकीमध्ये देखील शिरूर शहराच्या सर्वसामान्य नागरिकांनी अतिशय जागृत राहून चांगल्या पद्धतीचं मताधिक्य या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार त्या टायमाला मी होतो आणि अतिशय चांगलं मतदान शिरूर शहरातून या ठिकाणी आघाडी दिली आणि तोच विश्वास पुढे घेऊन या शिरूर शहराला एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी आता जवळपास आपण वर्षभरामध्ये 40 कोटी रुपये शिरूर शहराच्या विकासासाठी दिले. लवकरच आपला पुणे टू फ्लाय शिरूर हा फ्लायओव्हर देखील होत आहे आणि आता त्याच्यामध्ये पुणे शहराच्या बाहेर मेट्रो देखील येत आहे, हायस्पीड अहिल्यानगरपर्यंत या ठिकाणी हायस्पीड रेल्वे देखील होत आहे आणि शिरूर शहराचा DPR तयार करून एक जुनी शिरूर नगर परिषद ही 1868ची नगर परिषद आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या शिरूर नगर परिषदची अतिशय रचनात्मक असा विकास येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहोत. आणि जो विश्वास मायबाप जनतेने आमदारकीच्या निवडणुकीमध्ये ठेवलेला आहे तोच विश्वास आणि तो जोश आणि तो जल्लोष इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच विश्वासार्हतेला आम्ही पुढे घेऊन जात आहोत या ठिकाणी.
जे आपण पाहतोय की पक्षाच्या चिन्हावर पहिल्यांदाच निवडणुका इथं पार पडतात आहे आणि त्यामुळं विकास होईल नाही होणार, धारीवाल कुटुंब आता निवडणुकांपासून दूर आहे, त्याचा परिणाम होईल काय होईल, फायदा होईल की तोटे होतील की याचा फटका बसेल, या सगळ्यावर आपण चर्चा केली. विविध मतं आपण जाणकारांची असतील, पत्रकारांची असतील जाणून घेतलीत. शिरूरमधल्या आणखी लोकांच्या काय भावना असतील, शिरूरचं वातावरण कसं असणार आहे, निवडणूक आता कशी रंगत आणणार आहे, हे येत्या 2 तारखेला मतदानातूनच कळेल. 3 तारखेच्या निकालातून सगळे काही चित्र स्पष्ट होतील. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.